रेवणसिद्ध दामोदर शेळके, राहणार हराळवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. वेगळ्या पद्धतीने बेड सोडून अंतर्गत पिकं बेडवर ड्रीप टाकून उसाला मोकळं पाणी आणि ड्रीपनं बाकीचे आंतरपिकं घ्यायचे. मका, भुईमूग, कोथिंबीर, मेथी, पालक असे पिकं घ्यायचे. तर त्यातून एकाला जर ना भाव लागला तर एकरी पाच पन्नास हजार रुपये राहतील.
आता ते ऊसात आंतरपीक दिसते, तर आता वेगवेगळ्या भाज्या आहेत, पालक आहे, अं, परत अं, कोथिंबीर दिसते, भुईमुग दिसतोय, अं, हरभरा दिसतोय. तर काय नेमकं एकमेकाचा काय परिणाम होत नाही काय पिकावर वाढीसाठी?
परिणाम होत नाही. आपण काळजी घेतली, खतं व्यवस्थापन चांगलं केलं, फवारण्या काय न करता गावखतानी, आपले जर्शी असल्यामुळं गावखतानी शेतीला सुदृढ चांगलं काम होतंय.
आता याचं पाण्याचं कसं नियोजन असतं? आता वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत, त्या कमी जास्त पाणी लागत असतं, कसं पाणी
पाणी ड्रीपनं कमी भाजींना द्यायचं आणि बाकीचं जे उसाला आहे ते मोकळं द्यायचं खाल्ल्या खाल्ल्या साईडनं.
ह्याचं रोगाचं कसं व्यवस्थापन करताय?
रोगाचं फवारण्या करायचं, भाज्यावर जास्त फवारायचं नाही. भाजी ही पीक आहे ना, लोक खाणार आहे, विषारी औषध फवारायचं नाही, ॲग्रोनिकच करायचं, गवतर वगैरे फवारायचं असं.
तर मग ऊसाला याचा काय फायदा आहे?
उसाला सर्व फायदा होतो. हे जे खतं आहेत ते उसाला मिळते सर्व. आणि त्यातून आपण सिद्धेश्वर कारखान्याला अठ्ठ्याऐंशी टन दामोदर पांडुरंग शेळके यांचा नंबरसुद्धा काढला होता. माझे वडील आहेत ते.
एका एकरात गेलं.
हां, एका एकरात.
आता इथं मका दिसते. आता ही जी पिके भाज्या आहेत त्या किंवा ही मका आहे, तर किती महिन्यात निघते?
हां, मका हे सर्व तीन महिन्यात. भाजीपाला एक महिना सहा महिन्यात निघतं आणि मका आहे ते अडीच ते तीन महिन्यात जर्शीला घालून टाकतात.
किती फायदा होते तरी यात?
एकरी एक पाच पन्नास हजार रुपये राहते त्याच्यात अंतर्गत पिकात.
मग भाजीतून फक्त का कोथिंबीर?
नाही, कधी मार्केट कुठलं पडलं, एखादं मार्केट पडलं तर एकच कधी करायचं, सर्व प्रकारचं करायचं. एखादा गा एखादं जर मार्केट पडलं तर दुसरं तर गावतंय.
किती प्रकारच्या भाज्या आहेत तरी?
हे पाच प्रकारचे आहेत. मेथी आहे, कोथिंबीर आहे, शेंगा आहे, हरभरा आहे. ह्याच्यात कुठलं ना कुठलं एक ना एक लाभतं.
हे किती वर्षापासून करताय तरी अंदाज?
मी पंधरा वर्षापासून करतो.
काय कोणाचं मार्गदर्शन मिळालं त्यांना?
मार्गदर्शन काय आपलं असंच करत जाणे, अपदत राहणे, कष्टाची चिकाटी सोडायची नाही.
प्रयोग काय शेतकऱ्यांना काय सांगा?
शेतकऱ्याने अपदावं, कष्ट करावं, वेळच्या वेळेला करत गेलं तर उपयोग होणार.
आता ही जी ऊस आहे किंवा ही पीक आहे, तर हे वर्षाला किती फायदा होतो यात?
वर्षाला काय कमी जास्त दोन तीन लाख रुपये सर्व खर्च जाऊन. शिक्षण आहे मुलांचं.